नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत आहे दिवसेंदिवस. तर चला तर बघूया हा रिपोर्ट अहमदनगर जिल्ह्यातील. तर मित्रांनो, बाजार समिती आहे कोपरगाव, कांदा आहे उन्हाळी. तर उन्हाळा कांद्याला कोपरगावमध्ये आवक आहे आठ हजार सातशे छत्तीस क्विंटलची. तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे म्हणजेच पंधरा तारखेचे आहे. आजचे कांदा बाजार भाव दुपारनंतर प्राप्त होतील. तर आवक आहे आठ हजार सातशे छत्तीस क्विंटलची कोपरगावमध्ये. तर कमीत कमी दर उन्हाळ कांद्याला एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना पंचवीसशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर कोपरगावमध्ये अठ्ठावीसशे पन्नास रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव बाजार समिती आहे. कांदा आहे उन्हाळ. उन्हाळ कांद्याला नेवासा घोडेगावमध्ये आवक एकोणतीस हजार पाचशे त्र्याण्णव क्विंटलची. तर आवक इथे खूप जास्त प्रमाणात बघायला मिळत आहे नेवासा घोडेगाव बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर मिळाला आहे पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव नेवासा घोडेगावमध्ये पंचवीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल नेवासा घोडेगावमध्ये मिळाला आहे. तर इथेही चांगली वाढ बघायला मिळालेली असून पुढील बाजार समिती आहे राहुरी बाजार समिती. कांदा आहे उन्हाळ. राहुरीमध्ये उन्हाळ कांद्याला आवक आहे पाच हजार नऊशे त्रेसष्ट त्र्याऐंशी क्विंटलची. तर कमीत कमी दर राहुरीमध्ये तीनशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण एकवीसशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर राहुरीमध्ये दोन हजार रुपये सॉरी तीन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते आजचे कांदा बाजार भाव.